मित्रांनो नमस्कार. आपल्याला आर्थिक ध्येय गाठायचे असतील तर आपल्याला आर्थिक नियोजन करणं आवश्यक असतं. योग्य आर्थिक नियोजन करून त्याच्यातून काही रक्कम आपल्याला गुंतवावी लागते, जेणेकरून आपल्याला लवकर आर्थिक ध्येय गाठता येतील. गुंतवणूक करण्यासाठी आपल्याकडे अनेक पर्याय आहेत. त्यातील सुरक्षित पर्याय किंवा लोकांची सर्वात जास्त पसंती ही फिक्स्ड डिपॉझिटला दिली जाते. या व्हिडिओमध्ये आपण फिक्स्ड डिपॉझिटबद्दल माहिती कव्हर करणार आहोत. जसं fixed deposit म्हणजे काय, फिक्स्ड डिपॉझिटमध्ये गुंतवणूक करण्याचे फायदे काय आहेत, तसंच काही बँकांचे व्याजदर सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तुम्हाला जर FD करायची असेल किंवा FD बद्दल माहिती जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर व्हिडिओ लगेच आता आपण सुरू करूया. तर सुरुवात करूया आपण fixed deposit म्हणजे नेमकं काय. फिक्स्ड डिपॉझिटलाच मल्टिपल शब्द वापरले जातात, fixed deposit, टाइम डिपॉझिट आणि टर्म डिपॉझिट. तसंच मराठीमध्ये आपण आवर्ती ठेव असं म्हणतो. फिक्स्ड डिपॉझिटमध्ये नेमकं काय असतं तर फिक्स्ड डिपॉझिटमध्ये आपल्याला सगळी रक्कम एकाच वेळी जमा करावी लागते. आपण जर दुसऱ्या योजना पाहिल्या तर त्याच्यामध्ये आपण महिन्याला रक्कम जमा करू शकतो किंवा 2 महिन्याला रक्कम जमा करू शकतो, तसं याच्यामध्ये नाही. फिक्स्ड डिपॉझिटमध्ये आपल्याला सगळी रक्कम एकाच वेळी जमा करावी लागते आणि याच्यामध्ये कालावधीसुद्धा ठरवलेला असतो. जेवढ्या वर्षांसाठी आपल्याला FD करायचं असेल तेवढ्या वर्षांसाठी आपण ते रक्कम जमा ठेवतो आणि त्याच्यावरती आपलं व्याजदरसुद्धा निश्चित केलेलं असतं. म्हणजे आपली रक्कम जी आहे ती फिक्स असते, तर आपला कालावधी हा फिक्स ठरवलेला असतो आणि त्याच्यावरती व्याजदर सुद्धा फिक्स ठरवलेलं असतं. Fixed deposit आपण ऑनलाईन पद्धतीने सुद्धा करू शकतो किंवा ऑफलाईन पद्धतीने सुद्धा करू शकतो. FD आपल्याला बँकेमध्ये करता येते, NBFC मध्ये किंवा आर्थिक सेवा देणाऱ्या कंपन्यांकडे आपल्याला FD करता येते. Fixed deposit अकाउंट आपल्याला मुदतपूर्वी बंद सुद्धा करता येतं. आपल्याला जर मुदतपूर्वी पैशांची जर जास्तच आवश्यकता असेल तर आपण FD बंद करू शकतो, पण यामध्ये सुद्धा आपल्याकडनं काही पेनल्टी घेतली जाते. तसंच आपलं ठरवलेलं व्याजदर असेल त्यापेक्षा आपल्याला कमी व्याजदर दिला जातो किंवा त्या बँकेचे ज्या बचत खात्याचे व्याजदर असेल ते आपल्याला व्याजदर दिलं जातं. फिक्स्ड डिपॉझिट करण्याचा कालावधी हा कमीत कमी 7 दिवस तर जास्तीत जास्त 10 वर्षांचा असतो. आपण आपल्या आर्थिक ध्येयानुसार आपण FDचा कालावधी ठेवू शकतो किंवा तेवढ्या वर्षांसाठी आपण FD करू शकतो. तर आपण फिक्स्ड डिपॉझिट बद्दल बेसिक माहिती पाहिली. आता आपण FD करण्याचे फायदे काय आहेत ते आपण आता जाणून घेऊयात. फिक्स्ड डिपॉझिट करण्याचा सगळ्यात मोठा बेनिफिट म्हणजेच आपल्याला हाय इंटरेस्ट रेट मिळतं. म्हणजे FDचं व्याजदर असतं ते इतर योजनांपेक्षा अधिक असतं. जर आपण बचत खात्यामध्ये रक्कम जमा ठेवली तर आपल्याला जास्तीत जास्त 4 ते 5 टक्क्यांपर्यंत व्याजदर मिळतं. जर आपण FD मध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर आपल्याला पुढं 5 टक्क्यांपासून जास्तीत जास्त आपल्याला 10 ते 12 टक्क्यांपर्यंत सुद्धा व्याजदर मिळू शकतं. काही NBFC आहेत जे 10 ते 12% सुद्धा व्याजदर देतात, पण नॉर्मली बँकांचं व्याजदर हे 8 ते जास्त जास्त 9% असू शकतं. FD करण्याचा दुसरा बेनिफिट म्हणजे याच्यामध्ये रिस्क कमी आहे. याच्यामध्ये लो रिस्क आहे. जे आपण रक्कम डिपॉझिट करणार आहोत ती झिरो होण्याची शक्यता खूप कमी आहे. इन केस जर बँक बुडाली किंवा जिथं तुम्ही रक्कम डिपॉझिट केली असेल ती संस्था जर बुडाली तेव्हाच आपली रक्कमसुद्धा झिरो होईल, अदरवाईज रक्कम आपली सुरक्षित असणार आहे. FD करण्याचा तिसरा बेनिफिट म्हणजेच याच्यामध्ये फिक्स रिटर्न आपल्याला मिळतात. जो परतावा आहे तो निश्चित केलेला असतो. म्हणजे व्याजदर जे ठरवलेले स्टार्टिंगला तेवढा व्याजदर आपल्याला मिळणार आहे. जसं जर आपण SIP केली म्युच्युअल फंडमध्ये किंवा आपण जर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केली तर तिथं व्याजदर ठरवलेलं नसतं, तिथं आपल्याला रिटर्न जे मिळणार आहे ती रक्कम फिक्स नसते. आपल्याला कमीही रक्कम मिळू शकते किंवा जास्तही मिळू शकते. पण तसं FDमध्ये नाही, FDमध्ये फिक्स रिटर्न ठरवलेले असतात की एवढे व्याजदर आम्ही तुम्हाला देऊ तर तेवढे व्याजदर आपल्याला मिळणार आहे. FD करण्याचा चौथा बेनिफिट म्हणजेच लिक्विडिटी. जेव्हा आपल्याला पैशांची इमर्जन्सी आली, आपल्याला जास्त पैशांची आवश्यकता असेल तर आपण FD तोडू शकतो, म्हणजेच आपण पूर्ण अमाऊंट विड्रॉ करू शकतो. जसं जर आपण PPFमध्ये गुंतवणूक केली किंवा आपण सुकन्या समृद्धी योजनेमध्ये गुंतवणूक केली तर तिथं आपल्याला पूर्ण रक्कम विड्रॉ करता येत नाही. पण आपण जर FD केली असेल तर आपण सगळी रक्कम विड्रॉ करू शकतो. इथं आपल्याला प्रीमॅच्युअर विड्रॉल फॅसिलिटी अवेलेबल असते, पण आपल्याकडनं काही पेनल्टी घेतली जाते. फिक्स्ड डिपॉझिटमध्ये गुंतवणूक करण्याचा पाचवा बेनिफिट म्हणजेच फ्लेक्झिबिलिटी, म्हणजे जेवढी आपल्याला रक्कम जमा करता येतील तेवढी आपण रक्कम जमा करू शकतो. जसं आपल्याला कमी रक्कम जमा करायची असेल तर आपण कमी रक्कमसुद्धा जमा करू शकतो. जसं आपण पोस्ट ऑफिसचे जर FDमध्ये गुंतवणूक करायची असेल तर आपण कमीत कमी सुरुवात ही 1000 रुपयापासून सुद्धा करू शकतो, तर पुढं अनलिमिटेड आपल्याला करता येते. बाकीच्या बँका असतात त्यांच्यामध्ये कमीत कमी 5000 रुपयापासून सुरुवात करता येते, 20,000 रुपयापासून सुरुवात करता येते. असं आपण कमीत कमी रकमेपासून सुद्धा सुरुवात करू शकतो. इथं आपल्याला एवढी फिक्स रक्कम तुम्हाला एवढीच जमा करावं लागेल असं काही नाही असतं. आपल्याला जेवढी रक्कम जमा करायची असेल तेवढी रक्कम आपण जमा करू शकतो. तसंच आपल्या मर्जीनुसार आपण याच्यामध्ये कालावधी ठरवू शकतो. जसं PPF आणि सुकन्या समृद्धी योजनेमध्ये आपल्याला कालावधी ठरवता येत नाही, तेवढं आपलं 15 वर्ष फिक्स असणार आहेत किंवा आपल्याला 21 वर्ष फिक्स असणार आहेत, तेवढे वर्ष आपल्याला रक्कम त्याच्यामध्ये डिपॉझिट करत राहावे लागणार आहे. इथं तसं नाही, आपल्या गोलनुसार आपलं जे ध्येय असेल त्यानुसार आपण 5 वर्षांसाठी, 1 वर्षासाठी, 2-3 वर्षांसाठी असे आपण याच्यामध्ये FD करू शकतो. तर मित्रांनो, आपण fixed deposit करण्याचे फायदेसुद्धा पाहिले. आता आपण पोस्ट ऑफिस आणि SBIचे व्याजदरांबद्दल जाणून घेऊयात की FDचे व्याजदर नेमकं किती आहेत. तर चला आता आपण पोस्ट ऑफिस आणि SBIचे व्याजदर जाणून घेऊयात. तर सुरुवात आपण पोस्ट ऑफिसपासून करूयात. तर पोस्ट ऑफिसमध्ये जर आपण एका वर्षासाठी FD केली तर आपल्याला 6.9% व्याजदर मिळतं. जर आपण 2 वर्षांसाठी FD केली तर आपल्याला 7% व्याजदर मिळतं. जर आपण 3 वर्षांसाठी FD केली तर 7.1% आपल्याला इथं व्याजदर मिळतं. जर आपण 5 वर्षांसाठी FD केली तर आपल्याला 7.5% म्हणजे 7.5% आपल्याला व्याजदर मिळतं. इथं आपल्याला 4 प्रकारचे अकाउंट ओपन करता येतात, एका वर्षासाठी, 2 वर्षासाठी, 3 वर्षासाठी आणि 5 वर्षासाठी आपल्याला पोस्ट ऑफिसमध्ये FD करता येते. तर मित्रांनो, आता आपण स्टेट बँक ऑफ इंडियाच्या लेटेस्ट FDच्या व्याजदरांबद्दल जाणून घेणार आहोत. हे जनरल पब्लिकसाठी व्याजदर आहेत, सिनियर सिटीजनसाठी व्याजदर दुसरे आहेत. जर आपण 7 दिवस ते 45 दिवसांसाठी SBIमध्ये FD केले तर इथं आपल्याला 3.5% व्याजदर मिळणार आहे. जर आपण 46 दिवस ते 179 दिवसांसाठी FD केली तर इथं आपल्याला 5.5% व्याजदर मिळणार आहे. जर आपण 180 दिवस ते 210 दिवसांसाठी FD केली तर इथं आपल्याला 6.25% व्याजदर मिळणार आहे, म्हणजे 6.25% आपल्याला इथं व्याजदर मिळणार आहे. तर आपण 211 दिवस ते 1 वर्षापेक्षा कमी कालावधीसाठी FD केली तर इथे आपल्याला 6.5% व्याजदर मिळणार आहे. आपण 1 वर्ष ते 2 वर्षापेक्षा कमी कालावधीसाठी FD केली तर 6.80% आपल्याला इथे व्याजदर मिळणार आहे. आपण 2 वर्ष ते 3 वर्षापेक्षा कमी कालावधीसाठी FD केली तर इथे आपल्याला 7% व्याजदर मिळणार आहे. आपण 3 वर्ष ते 5 वर्षापेक्षा कमी कालावधीसाठी FD केली तर इथे आपल्याला 6.75% व्याजदर मिळणार आहे. आणि जर आपण 5 वर्ष ते 10 वर्षांसाठी FD केली तर इथे आपल्याला 6.5% व्याजदर मिळणार आहेत. हे सध्याचे SBIचे चालू व्याजदर आहेत. हे व्याजदर कधी बदलले जाऊ शकतात. मग तुम्ही जेव्हा FD करत असाल तेव्हा तुम्हाला व्याजदर चेक करायचे आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण फिक्स्ड डिपॉझिटबद्दल माहिती पाहिली. ही माहिती कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि जर काही प्रश्न असेल ते तुम्ही कमेंट करून विचारू शकता. चला तर भेटूया आपण पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.